हॅलो हॅलो
आपण पाहतोय की जे रणजित
हॅलो, आपण पाहतोय की वादग्रस्त वादग्रस्त जे निलंबित पी एस I आहेत रणजित कासले, ते थेटपणे आता पुणे विमानतळावरती दाखल झालेले आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ते नेमकं पोलिसांना सरेंडर होतात का हे सुद्धा याची अनेक उत्तरं या माध्यमातून मिळणार आहेत. आपण त्यांनाच विचारूया की नेमकं काय होतं.
मी सर्वांना बोलेन, सर्वांना बोलेन, सर्वांना बोलेन.
बोला बोला.
हो, माझ्यावरती गुन्हा दाखल आहे.
तुमच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यानंतर तुम्ही पुण्यात आलाय.
शांत शांत राहा. हा, मी पहिले मी पहिले आता बघा, मी सरेंडर हो मी सरेंडर करणार आहे.
कुठे सरेंडर करणार आहे?
हा, बीड बीड पोलिसांना करेल किंवा मग पुणे पोलिसांना करेल मी. हा, मला बोलू द्या. हा, बोला.
तुम्ही सांगा, तुम्ही
मी अगोदर सांगतो सुरुवात सुरुवात आणि पुरावे सांगतो पहिले. हा, सगळ्यांचा एकच प्रश्न आहे, मला माहिती आहे.
खाली का रे?
एन्काउंटरचा प्रश्न बाजूला ठेवा.
हो.
जो ए, कोणीतरी आहे का?
भोसले.
माझ्याकडे द्या.
भोसले.
थोडंसं, मला मला बोलू द्या. एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा, कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले, पुरावे काय आहेत का? सरकार काय वेळ नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश. एका पत्रकारांनी मला प्रश्न विचारला, तुम्हाला काय आदेश दिलाय का? अरे एन्काउंटरचा आदेश देतील का असं कोण? बघा, तर ते ब- बंद दारातल्या बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत. पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला पहिले.
पुरावे दाखवा ना.
हा, दाखवतो ना. पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं ते पहिले अकाउंट. एक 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 पुरावा घ्या.
घ्या, दाखवा, दाखवा.
सर्वांना देतो, तुम्ही गडबड करू नका.
खाली धरा रे, खाली थांबा, थांबा, एक मिनिट थांबा.
खाली धरा.
एवढं गडबड का करता?
हा, मी थांबणार, मी जाणार नाही ना कुठे,
खाली घ्या ना.
जाणार नाही.
हे दाखवा, हे दाखवा.
थांबा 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 थांबा, दाखवतो मी.
तुम्ही इंस्टाग्रामला तुमचे ते पुरावे टाकलेले आहेत ना?
हा, टाकलेले आहेत, तरी पण अकाउंट स्टेटमेंट. हा, मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा, कोणाला माहिती आहे?
तुम्ही सांगा.
तेवीस.
तेवीस. हा, तेवीसलाच झालं. एकवीस का तेवीस? एक मिनिट एक मिनिट, हळूहळू मला बघू द्या. एकवीस दहा चोवीस ना?
हे तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत ना?
बाकीच्यांना ज्यांना नाही येत त्यांना दाखवू द्या ना मला, कारण पत्रकारांचं कसं आहे.
बरं, यातनं
हा, धनंजय मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, ज्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत, त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात अं, दहा लाख आले, साडेसात परत केलेत. अडीच लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे. एक मिनिट, थांबा थांबा.
अच्छा, तुमचा खर्च त्यातनंच चालू आहे.
मी आता त्यातनंच करणार ना, आता काय करणार मी? जे काय पगारातली सेव्हिंग आणि त्यातला खर्च.
तुम्ही सांगितलं थोडे थोडे करून परत दिलेत पैसे.
हा. बरोबर, हो मेघराज, मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आहेत मी आणि अं, अडीच राहिलेले आहेत, तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन.
परत कसे दिले?
सतरा दहा.
परत कसे दिले? कॅश की?
कॅश, दुसऱ्या ट्रान्सफर, माझा अकाउंट.
पण हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला? दहा लाख रुपये अमाऊंट का दिली होती?
तुम्ही शांत बसायचं. ज्या काही हा भेटलेलं आहे, हे बघा, माझ्याकडं चारशे सोळा रुपये बॅलन्स होतं, चारशे सोळा. तारीख दाखवतो पहिले, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, गडबड करू नका.
वर वर करा, वर कासले कासले वर करा, हे वर करा, वर करा.
एकवीस दहा चोवीस तारीख बघा, एकवीस दहा चोवीस.
कोणी पाठवले
मग तुम्ही म्हणताय पा- पा- पन्नास कोटीची ऑफर होती,
हा चारशे पासष्ट बॅलन्स होते.
हे? अरे
तुम्ही म्हणताय पन्नास कोटीची ऑफर दिली, त्यातले हे पैसे आहेत का?
ऐका ना, ते एन्काउंटरसाठी, एन्काउंटरचा आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
सावकाश, बर, हळूहळू घ्या, हळूहळू
मग हे पैसे कशासाठी आले होते?
हा ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं.
हळूहळू घ्या. बर,
जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
कुठे त्यावेळेस
आणि मग कोण काढते, कोण छेडछाड
माझं माझी ड्युटी बघा,
कुठे
कोण करणार होतं?
तुम्ही चार पाच प्रश्न विचारा.
ड्युटी कुठे होती?
सावकाश सावकाश सावकाश.
ज्यांना कोणी विचारताना प्रश्न एकदम एक दोन पत्रकार बघितले, एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असा असा बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका.
नाही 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 नाही
कासलेंनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झालेत, असा प्रश्न विचारा.
अगदी
आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरं मनुष्यबळ होतं परळीला, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री.
बर,
बघा तुम्ही जो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा तिथलीच हजेरी माझं ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
हजेरी तुमची हजेरी तिथलीच आहे का? ईव्हीएमच्या काय होतं तुम्हाला?
हा चुकीच्या पद्धतीने आलेत.
फ्रॉड केला धनंजय मुंडेंना.
धनंजय मुंडे नाही पूर्ण सरकार. जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांच्या सीट येऊ शक.
आपण त्या विषयावर येऊ.
बरं हा
अच्छा अच्छा.
तुम्ही
अॅट्रॉसिटी गुन्हा कोणी दाखल?
हा माझ्यावर गुन्हा दाखल झाला. काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं, बघा उस्मान शेख एलसीबीचे पी आय म्हणजे एस पीला चॅलेंज दिलं होतं मी, एस पीला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय, मला माणसं पाठवताय.
हा, अरे बालाजी खाली घे.
तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिनाभरापूर्वी बोललोय, काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय, लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं, त्याच्यावरून ॲट्रॉसिटी दाखल केलाय. काहीतरी अजून त्याच्यात मॉर्फिंग केलं असेल, मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ, कारण ते एफ आय आर आहे ना माझ्याकडे.
त्या गुन्ह्याचे काय डिटेल्स आहेत तुमच्याकडे आता? हो, सांगताल एफ आय आर नंबर आणि कोण
तुम्हाला
हो लगेच सांगतो ना, हो हो लगेच लगेच.
फिर्यादी आहे आणि
त्याला काय,
मग पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलाय का?
पोलीस माझ्या पाठीमागे होते, पोलीस दिल्लीला पण होते पोलीस, सगळीकडे संपर्क केलाय. आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता, कुठे आहेत, काय हजर होत आहे का.
मला सांगा आता
म्हणणं काय आहे? काय म्हणणं आहे तुमचं?
मागणी माझी एवढीच आहे की ज्या प्रकारे एका बिल्डरच्या सांगण्यावरून, जो एक बिल्डर आहे, ऐका शांत ऐका, गडबड करू नका, जो एक बिल्डर आहे सुरतचा, जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे, जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे, त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिसमध्ये मी थांबलो, त्याच्या ऑफिसमध्ये मी बेल्ट काढला, त्याच्या बेडवरती आराम केला, हे फोटो आणि काही चुकीचे अकाउंट पैसे आलेले आहेत, पण कोणाच्या अकाउंटला आलेत, त्यांनी पाठवलेत का, माझ्या आलेत का, माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे, जे मी आज शो करतोय.
अरे खाली करा की रे, खाली करा, खाली करा. नाही नाही, मागा मागा सर, हा पहिला खाली घ्या ना जरा.
पण त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले, त्याच्यावरून मला निखिल गुप्ता माननीय एडीजी यांनी सस्पेंड केलं सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून. म्हणजे निखिल गुप्ताचे आणि त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर, निधी शॉपिंग सेंटर, सर्व पेपर तुम्हाला देतो मी, ते निखिल गुप्ताचे आहेत, माननीय एडीजी MAHARASHTRA चे. तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी, पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात, पण सहा तासात माझी इन्क्वायरी केली आणि संपवलं, मला सस्पेंड केलं.
जरा खाली का रे, खाली घ्या, खाली घ्या ना रे.
मग मी ही बगावत जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो, सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं.
थोडं खाली घ्या. बरं बरं
हा, तर तुम्ही हा आवाज उठवा. चार पाचच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला सांगतो, ऐका, चार पाचच प्रश्न विचारा
बरं, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा,
तुमचं तुमचं बोलणं.
सगळ्यांना.
तुम्ही सांगा, तुम्ही ब्रीफ करा.
माझ्या अकाउंटला
कासले कासले तुम्ही ब्रीफ करा.
सांगा, जो गुन्हा दाखल झाला आहे, जो गुन्हा दाखल झाला आहे, तर तुम्ही आता बीडला जाऊन अटक स्वतः शरण जाणार की पुण्यामध्ये जाणार तुम्ही?
ऐका ना, दहा लाख रुपये तुम्ही आले, तुम्ही दाखवताय, पण काय बाकीचं? पोलिसांना शरण जाणार, काय करणार?
नाही, मी
पोलीस तुम्हाला या ठिकाणी ताब्यात घेण्यासाठी आले नाहीत.
काय करणार तुम्ही ते सांगा आता.
आले नाहीत, आता मी जाईन इथल्या डीसीपीकडे वगैरे प्रॉपरच्या, हा, किंवा सीपी वगैरे, सीपी ऑफिस जे काय आता इथलं बघतो मी.
आता जाणार
म्हणजे पोलिसांना शरण जाणार तुम्ही?
हो, शरण
तुम्ही आता
पण
साधण्यासाठीच आलोय
पुणे पुणे
तुम्ही दोन दिवस
मी.
पोलिसांना पुणे पोलिसांना शरण जाणार तुम्ही, पुणे
चॅलेंज का करत होते पोलिसांना?
चॅलेंज
पोलिसांना
बाला
ऐका ना, सिस्टीमच्या विरोधात लढणं
कासले साहेब, तुम्ही पोलीस खात्यात काम केलेलं आहे आणि तुम्ही
बालाजी हे
चॅलेंज का केलं सांगतो ना.
पोलिसांना टार्गेट
हा
खाली घ्या रे,
हे कोण करणार आहे, बोलतात ना रे.
हा चॅलेंज का केलं की चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो, पण मला काही पत्रकारांनी, काही माझ्या मित्रांनी, काही माझी पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तू फेस कर, असं पळू नकोस.
खाली घ्या रे. बर बर
आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतोय आणि पोलिसांपासून लपंडाव खेळतोय, त्याच्यापेक्षा म्हणलं फेस करू, काय आठ दिवसाची जेल होईल, पंधरा
बर बर
आता काय करणार ते सांगा ना, आता
दिवसाची जेल होईल.
आता पुढचं पुढचं
आता तुम्हाला
काय करणार आहे तुम्ही
काय असणार आहे तुमचं?
आता मी अजून तेच सांगू का, इथल्या डीसीपींना भेटणार आणि मी पुढे बीडला जाणार, अरेस्ट होणार उद्या.
बर बर ठीक
अच्छा, उद्या अरेस्ट होणार तुम्ही.
आता कोणी तुम्हाला अरेस्ट
हा, येस,
आहे.
करायला, ताब्यात
चौकशीला
आता बघू आलेत का नाहीत ते, आले नाहीत कोणी,
घ्यायला आलेलं नाही? तुमचे कोणी मित्र किंवा सहकारी आलेत का इथे?
ते आलेत, फोन आलेत, ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय नाही.
बर कासलेजी, तुमचा जो दोन दिवसापासून तुम्ही व्हिडिओ व्हायरल करताय, दिल्लीला होतात, दिल्लीला नेमकं कुठे होतात, काय होतं?
फक्त हा हा दिल्लीला बघा, हा त्याच्यावर बो- मला बोलायचंय. दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकलेत. साम टीव्हीने अशी बातमी दिली की कासल्यांचे नवे कारनामे समोर, कासल्यांचे नवे कारनामे समोर, ही चुकीची बातमी आहे, असं नाही.
हळूहळू घ्या कासलेजी. बर बर
मी गेलोय, माझ्या पैशाने पिलोय, माझ्या पैशाने. पब म्हणजे काय हो, परमिशन आहे पबला.
खाली घ्या. बर, कुठे कुठे तुम्ही फिरलात?
पब म्हणजे काय, त्या ठिकाणी जाऊन डान्स केलाय काय चुकी? हा, लाल किल्ला, पब सगळं केलं आणि कोणाचे काय अश्लील काय कृत्य केले का जाऊन?
ऐका ऐका, कुणाची राजकीय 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 कुणा नेत्याची भेटगाठ घेतलात का?
भेट घेतली मी, शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी, अजून दाखवले नाहीत.
बर,
नाही नाही, राजकीय नेत्यांची कुणाची भेट
म्हणजे त्यांना
राजकीय
घेतली?
आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतलेली आहे.
कोण आहे ते?
आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या, तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार आहेत.
बर
एक तास आमची चर्चा झाली आज.
बर.
तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवरती, म्हणजे त्याला काय म्हणतात, आपल्या भारत भारत लेवलवरती हा प्रश्न ई व्ही एमचा, तर तुम्ही पण हाच प्रश्न उचला मित्रांनो की ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका, नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती, ईव्हीएम जवळची ड्युटी का काढली, यांना आराम का दिला, रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीचं लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर दहा लाख का जमा झाले. बस सगळे उत्तर मिळतील.
कोणी कोणी ते- कोणी जमा केले?
धनंजय मुंडे कॅश पकडली होती ती आणि ईव्हीएम पशी तुम्ही थांबायचं नाही,
होता.
धनंजय मुंडे स्वतः आलते का?
परत परत विचारू नका.
तुमच्याशी बोलले का कधी?
स्वतः येतात का धनंजय मुंडे?
तुम्ही पैसे पैसे
बोलले का तुम्हाला कधी?
नाही नाही नाही, त्यांचे कार्यकर्ते
घेतले वगैरे त्यांनी सांगितलं तसं केलंय का?
त्यांच्यावर
कासले कासले तुम्ही पैसे
वाल्मिक कराड आलेले,
वाल्मिक कराड आले,
घेतले
वाल्मिक कराड आले,
बर बर कासलेजी
वगैरे तुम्ही त्यांनी
वाल्मिक कराड आले होते,
कासलेजी
सांगितलं ना
वाल्मिक
सांगितलं तसं केलं का?
वाल्मिक कराड.
कराड आले होते.
कासलेजी कासलेजी तुम्ही पैसे पकडले होतात
हो हो वाल्मिक कराड आले, हो हो मला भेटले ते वाल्मिक कराड.
त्यांनी दहा लाख रुपये त्यांनी सांगितलं दहा लाख
हो हो दहा लाख येणार आहेत.
तुम्हाला वाल्मिक कराडाने कुठं दिलं?
हो वाल्मिक कराड
कुठल्या ठिकाणी?
मग वाल्मिक कराडची तुमची भेट नेमकी कुठे झाली, कशी डील झाली होती तुमची?
माझ्या अकाउंट एक परळीच्या वरती ते रा राखेचं ज्या ठिकाणी हे आहे ना सेंटर आहे ना, त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती.
खाली घ्या, खाली घ्या,
त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी
हात खाली घ्या.
हात हात खाली ठेवा.
मला असं बोलता येत नाही, हात खाली ठेवून
बरं, बोला बोला बोला.
अहो
नाही घ्यायचं ते घ्या, नाही तर मला असं बोलता येत नाही. हा तर मला डिस्टर्ब करू नका, सावकाश नाही, माझा बीपी पुन्हा वाढतो.
सावकाश बोला, सावकाश बोला, सावकाश बोला.
पुढे बघा,
कासलेजी तुम्ही बोला बोला.
एक एक प्रश्न विचारा, एक एक प्रश्न विचारा ना तुम्ही.
पुढे बघू.
हा
सांगतो,
वाल्मिक कराड यांची भेट कुठे झाली?
तुमची भेट कुठं झाली, कशी डील झाली, काय ठरलं होतं?
ज्या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते,
बर, काय
बरं, डील काय
त्या ठिकाणी भेट झाली.
काय बोलणं झालं?
झाली होती, काय ठरलं होतं नेमकं तुमचं आणि कोण कोण
काय बोलणं झालं तुमचं?
ठरलं काय नाही,
होतं त्या बैठकीला?
तुम्ही काय मदत करणार?
शांत राहण्यास मला सांगितलं होतं.
कोण कोण होतं त्या बैठकीत?
तुम्हाला रिझर्व्ह ठेवेल, तुम्ही फक्त शांत राहा. ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली, लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती, बोगस मतदान तुम्ही करू दिलं नव्हतं लोक लोकसेवेला लोकसभेला, तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं होतं.
कासलेजी आता कासलेजी आता आपण आपण कासलेजी
पण असे असे किती लोकांना पैसे दिले असतील? असे किती लोक असतील, पोलीस असतील, त्यांना किती रक्कम दिली?
भरपूर लोक आहेत, भरपूर आहेत. आमचे सचिन पांडकर साहेब सुद्धा आहेत,
मग
किती किती
सोबत आणखीन काही लोक
तुमच्यासोबत आणखी कुठल्या
रक्कम दिली असेल?
आहेत का तुमच्यासोबत?
किती रक्कम दिली असेल?
अधिकाऱ्यांनी पैसे घेतले होते?
सचिन पांडकर सुद्धा आहेत.
आणखीन काही अधिकारी
ते मला बोललेले की पैसे आलेत तुमच्याकडे, ते भेटतात तर ठेवा, ओपन करू नका, नाही तर तेही जातील आणि सस्पेंड व्हाल, डिसमिस व्हाल.
सचिन
बरं, किती अधिकाऱ्यांनी
सगळ्यांना भेटतात.
पांडकर कोण आहेत? कोण आहेत ते सचिन पांडकर?
पैसे घेतले बीडमधल्या किती अधिकाऱ्यांनी?
सचिन पांडकर ऍडिशनल एस पी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून आहेत, जे वाल्मिक कराडचे हस्तक आहेत, ऍडिशनल एस पी.
बरं, तुम्ही आता एन्काउंटरचं पण बोलला होता,
त्यांच्यावर तुमचा आरोप काय?
हा
त्यांनी बी पैसे घेतलेत का?
तुम्ही
दुसरा, हा
एक पैसे घेतलेत का?
एन्काउंटरचं बोलला होता, एन्काउंटरचं बोलला होता, तर ते
एन्काउंटरचा
माझ्या
एन्काउंटरचं
ऐका, एक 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 एन्काउंटरच्या विषयाकडे येऊ.
घरात आता एन्काउंटरचा पुरावा आपल्याला फक्त
नाही नाही, तुम्हाला जी माहिती आहे किंवा तुम्हाला जे सांगायचं ते ते सांगा सांगा
हा हा सांगायचं. हो हो हो
हळूच
एन्काउंटरच्या विषयी सविस्तर सांगा.
पहिले हळू सांगतो बघा, बोगस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजावून सांगतो, तुम्हाला माहिती
सांगितलं सांगितलं तुम्ही
अरे
आहे, सांगितलं नको सांगू.
रीलच्या माध्यमातून.
नाही नाही, सांगा सांगा.
सांगा सांगा बोला.
हा तर बोगस एन्काउंटर असा असतो, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सचिव, गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते, त्यानंतर ठरवतात. जसा अक्षय शिंदेचा झाला, त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो. तसाच तीच ऑफर मला होती, पण त्या ऑफरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाहीत, कारण शासन किंवा I P S I S लोक खूप हुशार असतात. बंद दाराआड मला ऑर्डर बी अशी होती ना, म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही, तुम्ही त्यांच्या पाठीमागे रिव्हॉल्वर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा. लक्षात आलं का? अशी ती ऑफर होती.
नाही नाही
पण कधी होती, कधी
एन्काउंटर कसा झाला?
पंचवीस कराड तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना, एक तुमच्या आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष, जेवढा पगार आहे लमसम तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड, तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम.
किती
आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील, त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू.
नाही कासलेजी, एक मिनिट, एक मिनिट.
सांगताय
कासलेजी, ही जी घटना तुम्ही हे हे जे म्हणताय, ही जी घटना म्हणताय
कधीची घटना आहे?
बघा वाल्मिक कराड यांना
एन्काउंटरची, ती सविस्तर सांगा. कोण भेटलं, कधी भेटलं, कुठे चर्चा झाली, काय?
सर, पहिल्यापासून तुम्ही सांगताय की एक अधिकारी भेटला होता I P S, तुम्ही पहिल्यापासून
बघा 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 बघा
कोण आहे
हा हा
नाव सांगितलं
त्याचा?
हा म्हणजे स्टेशन डायरी भेटेल ना, तुम्ही आतापर्यंत हे तर करा, आपला अर्ज तर करा माहिती अधिकार, तुम्हाला स्टेशन डायरी
नाही तर I P S अधिकारी
कुठल्या पोलीस, कुठे स्टेशनला आहे, कुठल्या
भेटेल. बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा, तुम्हाला ती नावन स्टेशन डायरी त्या दिवशीची मिळून जाईल.
कुठल्या अधीक्षक कार्यालयात का पोलीस स्टेशनला?
अधीक्षक कार्यालय कंट्रोलची डायरी, पोलीस
बीड. हो.
तुम्हाला ज्यावेळेस दहा
स्टेशन.
कोण भेटलं आणि
लाख रुपये आले
कधीची
कोण
त्यावेळेस इतर अधिकाऱ्यांना
घटना ही, कधीची
कोणी सांगितलं नाही?
किती पैसे आले
बघा हे सगळे, अहो मला एक दिवस प्रश्न विचारला तर मला जुन्या एस पींचं नाव आठवत नव्हतं, तर ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात, I P S आणि I S फार आपले म्हणजे पाटील जाधव असं आडनाव असतं तर लगेच सांगितलं असतं मी.
घटना, हे सगळं कधी घडलंय?
तुमच्याकडे ऑफर आली
सन कधीचा कालावधी?
हम्म हम्म
एन्काउंटरची ना, ती कुणी आली, कितीदा चर्चा झाली, कुठं बैठका झाल्या, काय ते सांगा ना.
आणि किती तारखेला ही ऑफर आली होती, कुठल्या महिन्यात ही ऑफर आली तुम्हाला?
वाल्मिक कराड यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी.
बर,
हा, त्यांचे लोकेशन भेटतील, नावं भेटतील, तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या, जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांच्यावर टाका. आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले, आवाज उचला ना, माझ्या घरात पुरावे आहेत, चोरी झाली, घरफोडी झाली माझ्या घरात, मी व्हिडिओ टाकलाय, तुम्ही
अरे बाबा, कोणी
कुठे
बघा, व्हिडिओ टाकलाय मी सगळ्या
कुठे किती वाजता झाली
काय काय
काय गेलं तुमच्या घरात?
काल
झाले घरातील चोरीला, काय
काय झालं?
काय असे काय पुरावे होते घरामध्ये?
काय गेले?
घटनाक्रम सांगा. पुरावे
भरपूर भरपूर
काय काय पुरावे होते?
पुरावे पळवले का तुमचे?
पुरावे होते.
मुंबईत का तिकडे बीडला?
आता ते मी गेल्यानंतर बघणार, मीडिया समोर माझं घर ओपन करणार, कारण मी आता तुमच्या समोर इथं उतरलोय.
तुम्हाला आता अटक केली जाईल ना तुम्हाला आता बीडला गेल्यानंतर?
कुठे मुंबईत?
मग जामीन होईल ना दोन महिन्याने, चार महिन्याने, सहा महिन्याने, का जामीन होणार नाही?
बर,
अच्छा, पण तोपर्यंत राहील का ते आता? कारण का
ते आता बघा,
घरात काय
इथं फोडलंय.
तुम्ही आवाज उठवला, जनतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला ते सगळं.
घरात काय काय महत्वाचे पुरावे होते?
माझ्या कपाटामध्ये खूप काही पेपर होते.
कुठल्या गावात? लातूर मधलं कुठलं गाव आहे सर?
नाही नाही बीड बीडमध्ये मी राहतो, ज्या ठिकाणी नोकरी करतो, एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे, त्याच्या समोर माझं घर आहे.
बीड मधलं कुठलं गाव?
त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंडची आणि माझं लॉक तोडलं. मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्याच्या समोर, एमपीएससीचे विद्यार्थी अभ्यास करतात, त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोललं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते लॉक तोडलं आणि दुसरं लॉक बसवलेलं आहे.
तुम्ही म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते, काय काय पुरावे होते घरात?
हा हा हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, डॉक्टर वाल्मिक कराड, पिक्चर कुठले कुठले बनवले, पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं, ते पुरावे मी घरात ठेवलेले आहेत.
सीसीटीव्ही वगैरे काय आहेत का घरात?
नाही नाही, सीसीटीव्ही भेटतील ना, जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल.
कासले
तपास तुम्ही तसं त्या पद्धतीने केला पाहिजे.
कासले जी एन्काउंटरच्या संदर्भात तुमच्याशी फोनवर काय चर्चा झाली, काय कॉल डिटेल्स आहेत?
पुरावे कुठले ठेवत नाहीत तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना की बंद दारा,
फोन तरी आले असतील तुम्हाला भेटायला.
का मारायचं होतं पण का मारायचं होतं?
बंद दारा, हा फोन आलेले आहेत, बंद दाराड, हा का मारायचं होतं ते सांगेन ना मी.
पण काय
ते वाल्मिक कराड धनंजय मुंडेंना नको होते आता, कारण काय तर तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराड पूर्णपणे फसलाय, आता मीही फसेल या भीतीपोटी ही ऑफर असेल.
हा ते सांगा.
डॉट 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 जोडा ना तुम्ही.
तुम्हालाच का निवडली ही ऑफर द्यायला?
हा, कारण सात बदल्या बीड जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल.
बर,
खाली गेले.
सात बी दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्या. Isuf Vadgaon, Bardapur police station, Ambajogai, Ambajogai traffic incharge, Majalgaon ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल, अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेल्या आहेत. एकही विनंती अर्ज नाही.
मग तुम्ही एकटेच हे एन्काउंटर करणार होते, एकट्यालाच ऑफर होती?
बर
नाही नाही ते चार पाच जणांना भरपूर डॅशिंग अधिकारी असतात पोलीस खात्यात, पण सगळे काय बोलत नाहीत, बाहेर पडत नाही.
बर ही ऑफर होती, मग याची काय
येस नो
याची ऑफर होती तर याचे काय पैसे वगैरे अकाउंटला जमा झाले का तुमच्या?
नाही नाही ह्याचे काय नाही. मी नकार दिला ना, ऑफरलाच नकार दिला मी.
बर,
हे माझ्याच्यानं पाप होणार नाही, जी न्यायदेवता शिक्षा देईल.
ईव्हीएमच्या ऑफरला होकार दिला होता का तुम्ही?
हा हा महत्वाचा प्रश्न आहे, हा खूप जणांनी विचारलेला आहे. बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालोय म्हणून बोलतोय सरळ सरळ. आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो, मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असती. आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली आहे म्हणून बोलतोय मी. सरळ सरळ उत्तर आहे. छान प्रश्न आहे तुमचा.
हे हे असे आरोप करून तुम्हाला सस्पेन्शन रद्द करून घेत?
नाही, मला डिसमिस करतील आता खात्यातून. आता एक गुन्हा दाखल झाला जो महिन्याभरापूर्वी बोललो मी, खोटा गुन्हा दाखल झाला. आता तर ते मुकेश नाटाने त्यांनी पण बोलले, त्यांनाही वाईट वाटतं. तोही आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निखिल गुप्तांचं चुकलं, असं झालं तसं झालं, तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका, फडणवीसांना मध्ये नका घेऊ. मी म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं, काल मला फोन आला. बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का? त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की टायरामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना, म्हणजे जे असे वागतील ते, हा म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या आतमध्ये आणि तीनशे दोन लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या, टायरामध्ये घाला आणि मारा. त्या वाक्यावरून मी बोललो, विधान केलं होतं.
सर, ऐंशी लाख रुपये पकडले होते ते तुम्ही इलेक्शन कमिशनला कळवलं होतं का?
खळबळजनक दावा करताय तुम्ही हे सगळं.
हा ॲडिशनल एस पी साहेब पांडकर यांना कळवलं होतं, एस पींना कळवलं होतं. एस पी नंदकुमार ठाकूर त्यांचेच आहेत, त्यांचे कॉल डिटेल घ्या ना.
मग ह्या झालेल्या इलेक्शनमध्ये इलेक्शन कमिशनचे अधिकारी पण फ्रॉड आहेत का?
हो हो शंभर टक्के, शंभर एक हजार एक टक्का. तेच मला आता मुद्दा उचलायचा आहे. आज मी आरुषी सिंह जे दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या ना, तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये, तर हेच काढायचं आता बाहेर.
तुमच्याकडे एवढी खळबळजनक माहिती आहे तुमच्याकडे ही सगळी,
आता जर मला त्यांचे एक कुलदीप म्हणून आहेत तिथले काहीतरी आमदार का काहीतरी कुलदीप म्हणून.
तुमच्याकडे खळबळजनक एवढी सगळी माहिती आहे, तुम्ही ही माहिती घेऊन अंजली दमानिया यांना भेटणार आहे का?
हो,
कारण
अंजली दमानिया सर्वात बोगस. अंजली दमानिया कोण होती तिचं पहिले हिस्ट्री काढा मित्रांनो. ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात, फ्रॉड असतात, पैसे भेटले सगळं झालं की सगळं. त्यातलीच ती अंजली दमानिया आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही, मी मुंबईत पंचवीस पंधरा वर्ष नोकरी केली. ती फक्त बाहेर काढणार, पुरावे काढणार, कागदपत्र काढणार, धमक्या जाणार. दहा माणसं ह्याच्यासाठीच ठेवलेत. प्रत्येकाने जायचं, ह्या मंत्र्याकडे किती आहे, या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे, आणि बाहेर काढायचं. हे खळबळजनक आहे अंजली दमानिया विरुद्ध. चांगलं तर चांगलं, तृप्ती देसाईला मी आजही चांगलं म्हणतो, करुणा मुंडेवर एवढे अत्याचार झाले आजही चांगलं म्हणतो. जो चांगला आहे त्याला मी चांगलाच म्हणतो. एकनाथ शिंदे चांगले आहेत, चांगलाच म्हणतो मी. आणि जे
तुम्ही तुम्ही बीड पोलिसांवरच आरोप करताय आणि बीड पोलिसांना शरण जाताय,
तुमच्यावर टीका केली की विक्षिप्त माणूस आहे तुम्ही,
नाही ते तो तो गोष्ट वेगळा आहे.
निरपेक्ष चौकशी होईल असं वाटतंय?
विक्षिप्त तुम्हाला वाटत असेल तर
तुम्ही हे
निरपेक्ष चौकशी होईल वाटतं का?
हा सुरक्षा दिलीच नाही अजून. हा आता तुम्ही विचार करा ना, शंभर टक्के. आता मला एकाने कमेंट केली, बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढ्या घाण घाण कमेंट यायला लागल्यात ती तुम्हाला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढ्या घाण वाईट कमेंट करू नका आणि माझ्या घरच्यांना त्रास देऊ नका.
जाऊ द्या. बरं, आता काय आव्हान करताय सरकारला, काय आव्हान करणार?
दिल्लीत काय तुमचा हल्ला वगैरे काय झाला असं म्हणणं तुमचं?
हो, हल्ला झाला होता, आरोपी पकडला नाही, दिलाय मी तो दिल्लीला.
तुम्हाला आता डिसमिस केलंय तरी तुम्ही ह्या तुमचा लढा सस्पेंड केलं, डिसमिस करतील असं तुम्ही म्हणताय, चालू ठेवणार आहे काय, कशा मार्गात चालू?
हो, तक्रार दिलेली आहे. हो, डिसमिस नाही, सस्पेंड. हो, लढा चालूच ठेवणार मी. हो, आता मार्ग बघू ना, जसे जसे मार्ग आता जसे सुचतील, जसे मित्र परिवार, काही आपले पत्रकार, काही वकील यांच्या मा मार्गाने आता लढा लढू आपण.
तुम्हाला दहा करोड रुपयाची ऑफर दिली होती, तुम्ही बोलले त्या व्हिडिओमध्ये.
हो, बोललो दहा करोडची म्हणजे निखिल गुप्ताचा, तो मुकेश गुप्ता नाटा सुरतचा बिल्डर आहे, पाच हजार करोडचा मालक. त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण येतं ते मी पुरावे काढायला चालू केले होते, तेव्हा मला ऑफर आली. इन्कम टॅक्सचे सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात, त्या ठिकाणी पार्टी सुरू होते.
Yes, thank you.
आता तुम्ही डीसीपी ऑफिसला जाणार आहे?
आता इथून कुठे जाणार आहे?
आता बघू, आता अजून मी निर्णय घेतला नाही. आता मला दोन चार कॉल करू द्या आणि पहिले मग मी विचार करेल डी सी ऑफिसला जायचं की डायरेक्ट बीडला जायचं, मी विचार करेल.
तुम्ही एन्काउंटरची ऑफर का नाकारली?
हा, मला ते योग्य वाटलं नाही ना, पाप वाटलं. कारण काय माहिती आहे का, का आहे तो आरोपी, पण न्यायदेवता बसली आहे ना. जर आरोपी नसेल तर कशाला एवढं मोठं आपण पाप घ्यायचं.
बरं, आता शेवटचं सांगा, तुम्हाला काय एकदा आव्हान करायचं?
आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झालेत ना त्याची चौकशी करा.
बर,
मला बीड व परळीसारख्या ठिकाणी मला का आराम दिला, पहिला प्रश्न. निवडणूक असताना बाहेर राज्यातून पोलीस आले आणि मला आराम दिला. दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंटला दहा लाख त्याच दिवशी का जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या काळेंच्या कंपनीच्या अकाउंटमधून, संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन. तिसरा की त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बार्शी करमाळाला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी? जर सोडलं तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशननं?
चला चला, thank you.
Valmik कराडच्या हस्तक होते
चला, वन टू वन करा.
मग तुमची वाल्मिक कराडची ओळख तुमची कधी झाली?
पहिल्यापासून आहे, दोन वर्षापासून ओळख आहे.
काय वाल्मिक कराडचं तुमचं याचं हे प्रकरण होण्या अगोदर काय
चल,
हा, ओळख आहे
thank you.
संबंध होते?
ना, चांगली ओळख आहे. गाड्या
Sir, चला,
बरं, करू का वन टू वन
सोडण्यासाठी नेहमी फोन यायचे. माझी गाड्या राखेच्या सोडत नव्हतो मी, एकही गाडी सोडली नाही, पण फोन यायचे.
कसल्या गाड्या सोडायच्या तुम्ही त्यांच्या वाल्मिक कराडच्या? काय
मी वाल्मिक कराड बोलतोय, धनंजय मुंडेचा हे बोलतोय, पी ए बोलतोय, काय ते खास माणूस बोलतोय, माझी राखेची गाडी सोडा, माझी वाळूची गाडी सोडा. आणि याच्यातनं आमची ओळख झाली होती.
मग तुम्ही काम ऐकत नव्हते तर त्यावेळेस तुम्हाला काय?
बिलकुल नाही, बिलकुल कधीच नाही ऐकलं काम. मग म्हणून सात बदल्या झाल्या ना लगेच इसू
दमदाटी करायची काय? फोन बिन करायचं,
तुम्हाला
बोर्डगावून माझ्या
करायचे
दमबाजी करायचा वाल्मिक कराड
हो माझा मोबाईल फोडलेला, नोट टेन नोट इलेव्हन. आज इथे अंबाजोगाईला वाल्मिक कराड आणि त्यांचे कार्यकर्ते आले होते शेपवाडीचे.
कोणी कोणी फोडलाय का?
का म्हणजे मी बोगस मतदान होऊ दिलं नव्हतं आणि त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती, त्यांना भीती वाटली असेल. आज जसं माझ्या घरी चोरी केली, कोण केली चोरी बघा, शोधा तुम्ही.
तुम्ही सांगा ना, तुम्हाला काय माहिती चोरी
म्हणजे पोलिसांना
हेच
बाबत?
पोलिसांना पण एवढं तिथं हे करायचं.
हो, अहो करुणा मुंडेच्या गाडीत दोन दोन रिव्हॉल्वर ठेवतात स्वतःच्या बायकोच्या, तर माझ्या घरी का नाही चोरी करणारे?
वाल्मिक वाल्मिक कराडच्या कुठल्याच काळ्या धंद्याला तुम्ही समर्थन केले नाही किंवा मदत केली नाही, तुमच्या दोघांची दुश्मनीच होती म्हणजे थोडक्यात.
कधीच नाही, कधीच नाही.
हा साहेब,
हा, टसनच होती आमची वाल्मिक कराड धनंजय मुंडे. मी गेल्यापासून मला जर दबाव आणला ना, मी दबावाला बळी पडत नाही. एखादी जर खरंच गरजवंत आहे त्या गावातला, साहेब गा वाळूची गाडी आत्ताच चालवली हो, बहिणीचं लग्न आहे, हे चल जा, मी असा माणूस आहे, असा अधिकारी आहे, पण मला दबाव सहन होत नाही.
बर, ठीक आहे, thank you
okay, चला.
चला, झालं का?
कासलेजी.
साहेब?